मतपत्रिकेवर मतदान घेण्यासाठी विरोधी पक्षांच्या आमदारांचा आग्रह आहे. निवडणूक आयोगानं मतपत्रिकेवर मतदान घेण्याचा निर्णय घेतल्यास राजीनामा देऊन पुन्हा पोटनिवडणूक लढण्याची तयारी विरोधी पक्षाच्या काही आमदारांनी केली आहे. ईव्हीएमवर मिळालेल्या मतांपेक्षा जास्त मतांनी जिंकून येण्याचा निर्धार या आमदारांनी व्यक्त केला आहे. बघूया. बॅलेटवर मतदानासाठी विरोधक आग्रही, बॅलेटसाठी आमदारांची राजीनाम्याची तयारी, आमदारांचं थेट निवडणूक आयोगाला आव्हान. मतपत्रिकेवर मतदान घेण्यासाठी विरोधकांनी आता व्यापक जनआंदोलन उभं करण्याची तयारी केली आहे. पराभूतांसोबतच निवडणुकीत जिंकलेले आमदारही मतपत्रिकेवर मतदानासाठी आग्रही आहेत. मारकडवाडी गावात बॅलेट पेपरवर मतदानासाठी आंदोलन करणारे आमदार उत्तम जानकर राजीनाम्यासाठी तयार आहेत. बॅलेटवर मतदान घेतल्यास राजीनामा देऊन पुन्हा पोटनिवडणूक लढवण्याची घोषणा उत्तम जानकरांनी केली आहे.
या ठिकाणी मी माझ्या आमदारकीचा राजीनामा द्यायला तयार आहे. बॅलेट पेपरवरती निवडणूक पोटनिवडणूक लढायला तयार आहे. त्यासाठी समोरचा उमेदवार माझ्यासोबत यायला तयार आहे.
काँग्रेस आमदार अस्लम शेख यांनीही बॅलेटवर निवडणूक घेण्याचं आव्हान निवडणूक आयोगाला दिलंय.
तुम्ही थांबवता म्हणजे कुठेतरी याच्यात काय घोटाळा झालेला आहे, म्हणूनच मी निवडून आलोय, बरीच लोक निवडून आलेत. आम्ही स्वतः आत्ताही बोलतोय की बाबा तुम्ही एक काम करा, निवडणुका बॅलेटवरती घ्या, काही हरकत नाही. जर ते घेत असतील तर तयारी आहे ना, त्यात काय झालं, आत्ता निवडून आलं परत निवडून येणार.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार सुनील राऊत यांनी तर बॅलेटवर निवडणूक घेतल्यास मिळालंय त्यापेक्षा जास्त मताधिक्यानं निवडून येणार असल्याचा विश्वास व्यक्त केला.
मी माझा राजीनामा द्यायला तयार आहे, परंतु जर निवडणुका बॅलेट पेपरवर घेतल्या तर मी राजीनामा देऊन परत ह्या विक्रोळी मतदारसंघामध्ये बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्याव्या. सगळ्या लोकांना असं वाटत होतं की मी पन्नास ते साठ हजार मतांनी जिंकेन, परंतु मी जिंकलो सोळा हजार मतांनी. विजय जरी आमचा झाला असला माझा, तरी जो फरक मताचा फरक आहे हा खूप कमी आहे.
Mahavikas Aghadi नं आता ईव्हीएम विरोधात जनआंदोलनाची तयारी केली आहे. हे जनआंदोलन फक्त घोषणेपुरतंच मर्यादित राहतं की पूर्ण राज्यात यावरून जनमताचं रान उठवलं जातं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. कृष्णात पाटीलसह मनश्री पाठक, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.